ऑपरेशन सिंदूर नंतर नुकतंच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जम्मू काश्मीरचा दौरा केला आणि या दौऱ्यादरम्यान त्यांनी अनेक विकासात्मक प्रकल्पांचं उद्घाटन केलं आणि या उद्घाटन समारंभांमध्ये एक महत्त्वाचा प्रकल्प तो म्हणजे चिनाब रेल्वे ब्रिज याचं सुद्धा उद्घाटन पार पडलेलं आहे. आणि या उद्घाटनामध्ये हा जो ब्रिजचं जे उद्घाटन झालेलं आहे आणि तो जो ब्रिज आहे त्या ब्रिजची जी काही वैशिष्ट्ये आहेत, तो ब्रिज कसा आहे, त्याची वैशिष्ट्ये काय आहेत आणि त्याचं भारताच्या दृष्टिकोनातून महत्त्व काय आहे याबाबतची माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी Abuj patil स्वागत करतो तुमचं उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, जो चिनाब रेल्वे पूल बांधला गेलेला आहे, तुम्हाला जर बघितलं तर तो एका प्रकल्पाचा भाग आहे. तो प्रकल्प नेमका काय आहे त्याची इत्यंभूत माहिती ही वेगवेगळ्या ऍस्पेक्ट्सच्या माध्यमातून या पुलाबाबतची माहिती आपण पाहणार आहोत. बघा, लक्षात घ्या की आज या सेशनच्या माध्यमातून पुलाची वैशिष्ट्य ही नेमकी काय आहेत, त्याच्यानंतर उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे लिंक प्रोजेक्ट हा नेमका काय आहे लक्षात घ्या, कारण चिनाब रेल्वे पूल जो आहे तो या प्रकल्पाचा एक भाग आहे, तो एकाकी काही प्रकल्प नाहीये, तो या प्रकल्पाचा भाग आहे. त्याच्यानंतर या चिनाब रेल्वे पुलाचं आणि उधमपूर श्रीनगर बारामुल्ला या रेल्वे लिंक प्रकल्पाचं नेमकं सामरिक दृष्ट्या महत्व काय आहे, स्ट्रॅटेजिक इम्पॉर्टन्स नेमका काय आहे तो पाहणार आहोत. त्याच्यानंतर आर्थिक महत्व म्हणजे इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स नेमका काय आहे, त्याच्यानंतर अभियांत्रिकी आणि तांत्रिक याचे पैलू काय, म्हणजे आपण याला काय म्हणतोय इंजिनिअरिंग अँड टेक्निकल ऍस्पेक्ट्स नेमके काय आहेत, आणि सोबतीनं काश्मीरमध्ये या बारामुल्ला उधमपूर श्रीनगर बारामुल्ला या रेल्वे मार्गावरून जी काही वंदे भारत एक्सप्रेस धावणार आहे ती या ठिकाणी वैशिष्ट्यपूर्ण पद्धतीनं निर्माण करण्यात आली आहेत. त्या रेल्वेचं किंवा वंदे भारत एक्सप्रेसचं वैशिष्ट्य नेमके काय आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. आणि त्याच्यानंतर ही जी काही रेल्वे ब्रिज बांधला गेलेला आहे तो रेल्वे ब्रिज चिनाब नदीवरती उभारलेला असल्या कारणानं चिनाब नदीची ही एक थोडक्यात माहिती आजच्या या सेशनच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. पहिला असणार आहे या पुलाची वैशिष्ट्य ही नेमकी काय आहेत. लक्षात घ्या, पुलाची वैशिष्ट्य पाहत असताना पूल जर बघितला, या पुलाची उंची किती आहे तर या चिनाब नदीच्या पात्रापासून जवळपास लक्षात ठेवा या ठिकाणी 359 मीटर, किती मीटर आहे 359 मीटर, म्हणजेच 1178 फूट एवढी या ठिकाणी या ब्रिजची उंची आहे. आणि म्हणूनच याला जगातला सगळ्यात उंचीवरील रेल्वे ब्रिज असं म्हटलं गेलेलं आहे. आता याची जी तुलना करण्यात येते आहे ती तुलना कशासोबत केली जाते तर फ्रान्समधील पॅरिस या ठिकाणी जे काही आयफेल टॉवर आहे त्याच्यासोबत तुलना केली असता एक गोष्ट लक्षात येऊन जाते की हा जो पूल आहे त्या आयफेल टॉवर पेक्षा सुद्धा 35 मीटरनं जास्त आहे. आता या आयफेल टॉवरची एकूण उंची किती आहे तर लक्षात ठेवा 324 मीटर आणि त्याच्यापेक्षा 35 मीटरनं हा जो काही चिनाब रेल्वे पूल आहे तो जास्त उंचीचा असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. ठीक आहे, आता या रेल्वे पुलाची एकूण लांबी किती आहे तर 1315 मीटर एवढी या ठिकाणी काय आहे तर या रेल्वे पुलाची लांबी असलेली या ठिकाणी आढळून येते आहे. तर याचं डिझाईन जर बघितलं तर स्टील आर्च पूल हा या ठिकाणी मानला गेलाय. आर्च उभारले गेले आणि त्याला केबलच्या माध्यमातून जोडणी दिली गेलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. अशा आव्हानात्मक भूभागासाठी अत्यंत स्थिर आणि सुरक्षित हा पूल मानला जातो, कारण स्टील आर्क टेक्नॉलॉजी ही अशाच प्रकारच्या भागामध्ये पूल बांधण्यासाठी वापरली जाते. आता हा आव्हानात्मक भाग काय आहे तर लक्षात ठेवा, आपण जर हिमालयाचा भाग बघितला, पूर्णपणे हिमालय जेव्हा बघतोय तेव्हा प्लेट टेक्टॉनिक थेरीनुसार Geography मध्ये आपल्याला ती थेरी पाहायला मिळते, त्याच्यानुसार जग जे आहे ते काही प्लेट्स मध्ये विभागलेलं आपल्याला पाहायला मिळते. आणि त्या ठिकाणी उत्तरेकडे असणारी युरेशियन प्लेट आणि दक्षिणेकडे असणारी जी काही इंडो ऑस्ट्रेलियन प्लेट आहे त्या दोन प्लेटच्या संयोग भूमीवरती हिमालयाची निर्मिती झालेली आपल्याला पाहायला मिळते. तो जगातल्या ज्या कायम अस्थिर असणाऱ्या जे भूभाग आहेत त्याच्यामध्ये हिमालयाचा समावेश होतो. भूकंप प्रणव क्षेत्रामध्ये जे सिस्मिक झोन तयार करण्यात आले आहेत तर सिस्मिक झोन 5 मध्ये या ठिकाणी या क्षेत्राचा समावेश होतोय आणि त्याच क्षेत्रामध्ये या ठिकाणी काय करण्यात आलं आहे तर हा चिनाब रेल्वे ब्रिज उभारण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. आणि म्हणून हे क्षेत्र जे आहे ते आव्हानात्मक असलेलं आपल्याला आढळून येतं आहे. ठीक आहे, चला अजून वैशिष्ट्य काय आहे त्याची तर लक्षात घ्या. आता इथं बघा तुम्हाला हा ब्रिज आहे, इथून म्हणजे इथून जर बघितलं तर डायरेक्टली हा फक्त 1315 मीटर, ठीक आहे, किती रे तर लक्षात ठेवा 1315 मीटर म्हणजे जवळपास 1 ते 1.25 किलोमीटर 1.5 किलोमीटर पर्यंत या ठिकाणी याची लांबी आहे. पण हा जो काही एरिया आहे किंवा या भागातून इकडं जाण्यासाठी भारताच्या सैन्यालाच नव्हे तर इतर वाहनांना सुद्धा बराच जास्त अंतर कापून जावं लागायचं दुसऱ्या बाजूनं. आणि लक्षात ठेवा या ठिकाणी वेळ सुद्धा जास्त लागायचा. मग जेव्हा युद्धजन्य परिस्थिती निर्माण होते तेव्हा कमी वेळेमध्ये जे युद्ध साहित्य आहे ते सीमेपर्यंत पोहोचवण्याचं जे ध्येय असतं ते या ठिकाणी अचीव करणं शक्य होत नव्हतं. ते आता काय होणार आहे, सोपं होणार आहे, बरोबर. मग लक्षात ठेवा ही याची उंची आहे. हा या ठिकाणी जर बघितला तर या चिनाब नदीचं हे पात्र आहे, ठीक आहे, लक्षात ठेवायचं चिनाब नदीचं पात्र आहे आणि त्या पात्रापासून या ठिकाणी याची उंची जर बघितली तर 359 मीटर आणि त्याच्याच खाली आयफेल टावर सुद्धा बसवलं तर इथपर्यंत आपल्याला याची उंची पाहायला मिळते 324 मीटर. लक्षात ठेवायचे. मग जास्त किती आहे तर 35 मीटरनं हा जो पूल आहे तो जास्त उंचीवरती असलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. म्हणजे आयफेल टावर जर या पुलाखाली बसवलं तरीही वर 35 मीटर ही उंचीचा या ठिकाणी भाग शिल्लक राहणार आहे. अशा स्वरूपाचं या ठिकाणी हे पूल आपल्याला पाहायला मिळतोय, या रेल्वे लिंक प्रकल्पावरती बांधला गेलेला आहे. ठीक आहे, चला अजून वैशिष्ट्य काय आहेत, याच्यासाठी जो खर्च आलेला आहे लक्षात ठेवा, आर्थिक तरतूद ही 1486 कोटी आहे, बरोबर. त्याच्यानंतर वापरलं गेलेलं जे साहित्य आहे त्याच्यामध्ये प्रामुख्यानं इथं स्टेनलेस स्टीलचा, प्युअर स्टेनलेस स्टीलचा वापर करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, सुमारे 29,000 मेट्रिक टन एवढं उच्च गुणवत्तेचं, उच्च दर्जाचं, हाय क्वालिटीचं स्टील जे आहे ते या ठिकाणी इथं ते बांधण्यासाठी वापरण्यात आले. आता हे हाय क्वालिटी स्टील का म्हणायचंय, या स्टीलची वैशिष्ट्ये अशी आहेत की कमीत कमी तापमानावरती, म्हणजे लक्षात ठेवा या ठिकाणी -10 डिग्री सेल्सिअस पर्यंत जरी तापमान गेलं तरीही या पुलाला काहीही होऊ शकणार नाहीये. लक्षात ठेवा का, तर बघा जेव्हा तापमान खूप कमी होऊन जातं तेव्हा मेटलला तडे जाण्याची शक्यता असते आणि तडे गेल्यामुळं बऱ्याच वेळा पुलाचे जे काही केबल्स असतात ते आर्क असतात ते काय होतात रे, तुटून जातात. आणि मग अशा परिस्थितीमध्ये -10 डिग्री सेल्सिअस, कारण हा जर भाग बघितला उंचीचा आहे आणि उंचीमुळं या भागामध्ये बर्फ मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि बर्फ असल्यामुळं थंडीचं प्रमाण जास्त आहे, तापमान हे कायम इथं कमीच असतं आणि म्हणून इथं -10 डिग्री सेल्सिअस पर्यंत जरी तापमान खाली आलं तरीही या पुलाला तडे जाऊ शकणार आहेत, काहीही त्याला होणार नाही. दुसरी गोष्ट, उंचीच्या भागामध्ये वारे वाहण्याचा जो वेग असतो किंवा वाऱ्याचा वेग जो असतो तो प्रचंड असतो आणि मग त्या परिस्थितीमध्ये सुद्धा या पुलानं तग धरली पाहिजे, याच्यासाठी 266 किलोमीटर प्रति तास एवढ्या वेगाने जरी या ठिकाणी वारे व्हायला लागले तरीही या पुलाला काहीही होऊ शकणार नाहीये. दुसरं आणखीन एक महत्वाचं वैशिष्ट्य याच्यामध्ये काय, तर याची सुरक्षितता ही जी आहे ते कोणाच्या माध्यमातून सुनिश्चित केली गेलेली आहे, तर लक्षात ठेवा ती DRDO. लक्षात ठेवा DRDO ही जी काही भारतातली संरक्षण क्षेत्रामध्ये रिसर्च करणारी संस्था आहे. DRDOचाच लॉंग फॉर्म काय होतोय, Defence Research and Development Organisation, म्हणजे भारताच्या संरक्षण क्षेत्रासाठी संशोधन करणारी भारताची संस्था. ठीक आहे, आता लक्षात ठेवा या संस्थेसोबत सल्ला मसलत करूनच काय करण्यात आलं होतं, या चिनाब रेल्वे ब्रिजचं इथं डिझाईन तयार केलं गेलं आणि याच आधारे याला काय बनवलेलं आहे, ब्लास्ट प्रूफ बनवलेलं आहे. कारण उत्तरेकडे जर गेला तर अतिरेकी कारवाया, युद्धजन्य स्थिती कधीही निर्माण होऊ शकते आणि अशा परिस्थितीमध्ये युद्धजन्य परिस्थिती जर निर्माण झाली अचानक तर सैन्याला योग्य त्या प्रमाणामध्ये योग्य ती रसद लवकर पोहोचू नये याच्यासाठी आपला शत्रू राष्ट्र प्रयत्न करत असतो आणि या घटकालाच कन्सिडर करून मग प्रयत्न करत असताना काय करावं लागेल, तर अगोदर रस्ते उडवले जातील आणि रस्त्याचा भाग म्हणून या पुलांना सगळ्यात अगोदर उद्ध्वस्त केलं जातं, टार्गेट केलं जातं. आणि म्हणून याच्यावरती ब्लास्ट घडवून जरी याला पाडण्याचा प्रयत्न झाला तरी ते सहज शक्य होणार नाही. याच्यासाठी याला ब्लास्ट प्रूफ म्हणजेच आपण स्फोटक रोधक बनवलेलं आहे, हे प्रामुख्याने काय करायचं लक्षात ठेवायचंय. याची एवढी महत्वाची वैशिष्ट्ये आपल्याला लक्षात येऊन जातील. त्याच्यानंतर बघा, मी तुम्हाला आता सांगितलं की हा एक असा प्रकल्प नाहीये, हा एका प्रकल्पाचा भाग आहे. ठीक आहे, मग तो प्रकल्प जर बघितला तर उधमपूर श्रीनगर बारामुल्ला हा जो काही रेल्वे जोडणीचा जो काही प्रकल्प आहे, रेल्वे लिंक प्रोजेक्ट जो आहे त्या प्रकल्पाचा एक भाग आहे. मग तो प्रकल्प नेमका काय आहे, तो कधी सुरू झाला, याबाबतची माहिती पाहूया. ठीक आहे, चला बघा, उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे लिंक प्रकल्प. ठीक आहे, मी तुम्हाला आता सांगितलं की याला आपण काय म्हणतोय, USBRL. ठीक आहे, USBRL म्हणजे काय, तर उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे लिंक प्रोजेक्ट लक्षात ठेवायचं. USBRLP असं सुद्धा याला विचार म्हटलं जाऊ शकतं. ठीक आहे, याचा उद्देश काय आहे, तर काश्मीर खोरं जे आहे ते हिवाळ्यामध्ये बऱ्याच वेळा त्याच्यासोबत संपर्क तुटून जातो आणि त्या काश्मीर खोऱ्याला उर्वरित भारतासोबत कायमस्वरूपी जोडणं, कायमस्वरूपी म्हणजे काय, तर 12ही महिने जोडणी त्याला प्रदान करणं, याचं या ठिकाणी काय आहे, उद्दिष्ट आहे. ठीक आहे, दुसरी गोष्ट इथं जर बघितलं या रेल्वेची एकूण लांबी म्हणजे हा जो काही इथून प्रोजेक्ट राबवला जातोय उधमपूर पासून त्याच्यानंतर या ठिकाणी श्रीनगर आणि बारामुल्ला पर्यंत या रेल्वे लिंक प्रकल्पाची एकूण लांबी किती आहे, तर लक्षात ठेवा 272 किलोमीटर. ठीक आहे, आणि या 272 किलोमीटर पैकीच एक हा चिनाब रेल्वे ब्रिज असलेला आपल्याला लक्षात येऊन जातो आहे. मग अजून जर बघितलं तर या प्रकल्पाची व्याप्ती या महामार्गावर किंवा या रेल्वे मार्गावरती, बरं का महामार्ग नाही, या रेल्वे लिंक मार्गावरती जवळपास 943 एवढे या ठिकाणी पूल आहेत, छोटे छोटे पूल बांधले गेलेले आहेत. त्याच्यानंतर 36 मोठे बोगदे या ठिकाणी निर्माण करण्यात आलेले आहेत. भारतातील सर्वात लांब बोगदा जो आहे ज्याची लांबी जवळपास 12.77 किलोमीटर आहे, ज्याला T49 असं म्हटलं जातंय, याचंच दुसरं नाव आहे पीर पंजाल, पीर पंजाल बोगदा. हा जो आहे लक्षात ठेवा, हा भारतातला सर्वात लांबीचा बोगदा, तो सुद्धा याच प्रकल्पाचा भाग असलेला आपल्याला लक्षात येऊन जातो आहे. आणि या प्रकल्पाची जी सुरुवात आहे ती 2003 मध्ये करण्यात आलेली होती आणि आता 20-22 वर्षानंतर हा प्रकल्प कुठेतरी पूर्णत्वाकडे जातो आहे असं दिसतंय, हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा आता या एकूण प्रकल्प म्हणजे आपण तुम्हाला म्हटलं की USBRLP याचं नेमकं महत्व काय आहे किंवा या चिनाब रेल्वे ब्रिजचं महत्व काय आहे, सामरिक महत्व, याला आपण काय म्हणतोय तर स्ट्रॅटेजिक इम्पॉर्टन्स नेमका काय आहे, तर लक्षात ठेवा सैन्याची जलद वाहतूक. बघा लक्षात ठेवा, जर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तर लवकरात लवकर जास्तीत जास्त सैन्य आणि त्याच बरोबरीनं जे लष्करी साहित्य आहे त्याच्यामध्ये आपलं साहित्य ते सीमेपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला सहज आणि सहज सुविधा इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून उपलब्ध करून द्याव्या लागतात. आणि त्यासाठी हा जो पूल आहे त्याचबरोबर या ठिकाणी हा जो काही प्रकल्प आहे तो महत्वपूर्ण ठरणार आहे. कमी वेळेमध्ये सीमेपर्यंत सहज पोहोचता येणार आहे सैन्याच्या दृष्टिकोनातून. त्याच्यानंतर जर बघितलं राष्ट्रीय सुरक्षा, जर इथं वर्षभर कनेक्टिव्हिटी राहिली तर भारताची राष्ट्रीय सुरक्षा ही जी आहे ती काय होणार आहे, अजून बिल्डअप होणार आहे, बरोबर. कनेक्टिव्हिटी जर तुटली तर त्याच कालावधीमध्ये अतिरेकी कारवाया वाढत असतात. मग अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी या अतिरेकी कारवायांवरती प्रतिबंध घालायचा असेल तर या ठिकाणी इथं तो रेल्वे ब्रिज जो आहे तो महत्वपूर्ण ठरणार आहे. आता काश्मीरला उर्वरित भारताशी जोडल्यामुळं एकतर राष्ट्रीय सुरक्षा एनहान्स तर होणारच आहे, पण याच्यामुळं या ठिकाणी लोकांचं येणं जाणं जास्त प्रमाणामध्ये वाढेल, पर्यटन वाढेल आणि तिथल्या लोकांच्या मनामध्ये भारतीयांबाबत जी भावना आहे, एकात्मतेची भावना, ती अधिक मजबूत होण्यासाठी मदत होणार आहे. हा महत्वाचा मुद्दा आहे या ठिकाणी. भारताची जी काही युनिटी आहे, एकात्मता आहे, ती या माध्यमातून इन्हान्स होणार आहे, वाढणार आहे, मजबूत होणार आहे. आणि सीमावर्ती भागाचा विकास, आता आज घडीला जर बघितलं तर तिथून बरेच लोक हे इतर भारतामध्ये स्थलांतरित करताना पाहायला मिळत आहेत. मग याचं कारण असं आहे की त्या ठिकाणी ज्या बेसिक नीड्स आहेत त्याच पोहोचू शकलेल्या नाहीयेत. म्हणजे अन्न वस्त्र निवारा याच असू शकतात का नाही, शिक्षणाच्या सुविधा आहेत, आरोग्य संदर्भामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर आहे, त्याच्यानंतर जर बघितलं वीज जोडणी आहे, या प्रकारच्या इंटरनेट जोडणी आहे, या प्रकल्प यासारख्या ज्या सुविधा आहेत ते इथपर्यंत पोहोचलेल्या नाहीयेत. आणि ही जेव्हा रेल्वे लिंक जी काही प्रोजेक्ट पूर्ण होईल तेव्हा या सीमावर्ती भागाचा विकास होण्यासाठी काय होणार आहे, मदत होणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी काय होईल तर हा प्रकल्प इथं महत्वाचा आपल्याला सामरिक दृष्ट्या महत्वाचा असलेला पाहायला मिळतो आहे. आणि जर या ठिकाणी ज्या बेसिक पायाभूत सुविधा जर निर्माण झाल्या तर लोक स्थलांतर करणार नाहीत. ठीक आहे, हे एक गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवता येईल. त्याच्यानंतर आर्थिक महत्व काय आहे बघा, रेल्वे लिंक झाली तर 12ही महिने कनेक्टिव्हिटी वाढेल. आणि आपल्याला माहिती आहे की काश्मीर जे आहे ते काश्मीर प्रामुख्यानं पर्यटन क्षेत्रावरती डिपेंड असलेलं आपल्याला पाहायला मिळते. मग पर्यटन क्षेत्रामध्ये अजून वाढ होणार आहे. जे 6 महिने चालतं पर्यटन तिथं वर्षभर पर्यटन या ठिकाणी चालेल आणि त्याच्यामुळं त्या ठिकाणी पैसा येईल, त्या ठिकाणच्या लोकांना रोजगार मिळेल आणि रोजगार हाताला काम मिळाल्यामुळं जे विघातक मार्गाला जाणारे जे हात आहेत ते आपल्या या पर्यटन क्षेत्रातील रोजगारामध्ये गुंतून राहतील, हे की नाही.
आणि त्याचा फायदा भारताला सुद्धा होईल आणि राष्ट्रीय सुरक्षेमध्ये त्यांचं सुद्धा योगदान वाढवता येणार आहे. अशा प्रकारे या ठिकाणी हे महत्वाचं आर्थिक महत्व. त्याच्यानंतर दुसरं व्यापार आणि वाणिज्य. आता इथं जर बघितलं तर कोणत्या प्रकारची शेती केली जाते आहे, एकतर सफरचंद आहे आणि दुसरं ड्रायफ्रुट्स आहेत, बरोबर, सुकामेवा ज्याला आपण म्हणतोय त्यांची मोठ्या प्रमाणामध्ये तिथं प्रोडक्शन होतंय आणि तो जो सुकामेवा आहे किंवा तिथं असणारं जे काही सफरचंद आहे ते कमी वेळेमध्ये कमी खर्चामध्ये बाकीच्या भारतामध्ये पोहोचू शकेल, जेणेकरून मालही खराब होणार नाही आणि ग्राहकापर्यंत लवकर पोहोचल्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होईल, बरोबर. या ठिकाणी हा सुद्धा एक व्यापारिक दृष्ट्या आणि वाणिज्यिक दृष्ट्या अत्यंत महत्वाचा पॉइंट आहे. आणि दुसरा आहे रोजगार निर्मिती, बरोबर. आता रेल्वे प्रकल्प ज्या पद्धतीने उभारला, रेल्वे प्रकल्प उभारत असताना तिथं त्याच ठिकाणच्या स्थानिक लोकांना रोजगार मिळाला. मग जेव्हा अशा प्रकारची विकासात्मक कामं त्या ठिकाणी कामं वाढतील तेव्हा या ठिकाणी काय होणार आहे, रोजगार वाढणार आहे. आणि रोजगार वाढल्यामुळं लोक, पुन्हा एकदा सांगतो की लोकांच्या हाताला काम मिळेल आणि काम मिळाल्यामुळं त्या ठिकाणची जी काही जनता आहे ती विघातक मार्गाला जाणार नाही. ठीक आहे, हे एक याचं महत्व आहे. आणि संपर्क, हवामान संपर्क, हा सर्व हवामान संपर्क म्हणजे काय, तर वर्षभर तिथं कनेक्टिव्हिटी ठेवता येणार आहे. जो हिवाळ्यामध्ये कनेक्टिव्हिटी तुटून जायची ती आता वर्षभर कनेक्टिव्हिटी राहणार आहे. अशा प्रकारे या ठिकाणी याचं महत्व असलेलं आपल्याला पाहायला मिळते एकूण या प्रकल्पाचं. कोणत्या, उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे लिंक प्रोजेक्ट. ठीक आहे, यालाच काय म्हटलंय लक्षात ठेवायचं, उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे लिंक प्रोजेक्ट. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. USBRL असं जरी म्हटलं तरी चालेल किंवा याला USBRLP असं म्हटलं तरी चालेल. चालेल, पुढे आता इथं जर बघितलं याचं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इंजिनिअरिंग आणि टेक्निकल ऍस्पेक्ट्स काय आहेत बघा. आव्हानात्मक भाग आहे ऑब्विसली. आव्हानात्मक कशा पद्धतीने, एकतर इथं भूकंप प्रवण क्षेत्र आहे आणि भूकंप प्रवण क्षेत्रामध्ये जे काही झोन्स आहेत सिस्मिक झोन्स, त्या सिस्मिक झोनच्या पाचव्या झोनमध्ये या ठिकाणी एक क्षेत्र येतं, बरोबर. कायम अस्थिर असणारा भाग आहे, कधीही भूकंप होऊ शकतो. तरीही या ठिकाणी काय केला गेला आहे, हा मजबूत स्वरूपाचा पूल बांधला गेलेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरं आहे हवामानाचा सामना. हवामान इथं जर बघितलं तर कधी वारेही वेगाने वाहतात, बर्फवृष्टी होते, या सगळ्या प्रकारच्या हवामानासोबत हा पूल काय होणार आहे तर इथं त्याला सामना करणार आहे. नैसर्गिक आपत्तीही आल्या तरी त्याला या ठिकाणी इथं सामना करू शकणार आहे, अशा स्वरूपाचा हा. दुसरी गोष्ट या ठिकाणी भूस्खलनाच्या मोठ्या प्रमाणामध्ये काय होतात रे, घटना घडतात आणि त्या घटनांना अनुसंगून सुद्धा हा पूल व्यवस्थित आणि मजबूत स्वरूपामध्ये बांधण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. ठीक आहे, आणि बांधकाम तंत्रज्ञान तुम्हाला आता सांगितलं की स्टील आर्च जे आहेत ते या ठिकाणी बांधले गेलेले आहेत आणि स्टील आर्चच्या माध्यमातून पुढे याला कनेक्टिव्हिटी देण्यात आलेली आहे केबलच्या माध्यमातून. ठीक आहे, सर्वात लांब, जगातील सर्वात लांब केबल क्रेन याच्यासाठी वापरला गेला होता. आणि तंत्र याचं जे काही आयुर्मान आहे, म्हणजे आता जो बांधलाय तो किती वर्षापर्यंत कार्यरत राहू शकतो, तर लक्षात ठेवायचंय तो इथून पुढं 120 वर्ष या ठिकाणी कार्यरत राहू शकणार आहे. हे प्रामुख्याने काय करायचंय तुम्हाला लक्षात ठेवायचंय. अशी ही याची इंजिनिअरिंग अँड टेक्निकल अस्पेक्ट्स याचे आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर बघा, मी तुम्हाला आता सांगितलं की या रेल्वे लिंक प्रोजेक्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी वंदे भारत एक्सप्रेस ही धावणार आहे. आणि ती वंदे भारत एक्सप्रेस ही कशा पद्धतीने डिझाईन केली बघा. तुम्हाला सांगितलं की कटारा श्रीनगर या मार्गावरती ही वंदे भारत एक्सप्रेस धावणार आहे. कोणत्या मार्गावरती, तर कटारा श्रीनगर. आता इथं विशेष सुविधा या वंदे भारत एक्सप्रेस मध्ये बसवल्या गेल्या आहेत. ज्या इतर भागामध्ये वंदे भारत एक्सप्रेस धावतात त्यांच्यापेक्षा ही ट्रेन ही वेगळ्या पद्धतीने डिझाईन केली गेली आहे. काश्मीरच्या थंड हवामानाचा विचार करून या ट्रेनमध्ये विशेष बदल करण्यात आलेला आहे आणि यामध्ये हिटिंग पॉट सुद्धा आणि बसवले गेले आहेत, जेणेकरून पाणी गोठणार नाही आणि पिण्यासाठी उपलब्ध राहून जाईल. आणि इतर काही सुरक्षा प्रणाली सुद्धा या ट्रेनमध्ये बसवण्यात आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे, अशा पद्धतीने विशेष ट्रेन ही या ठिकाणी डिझाईन केली गेली आहे श्रीनगरसाठी. त्याच्यानंतर बघा जम्मू काश्मीरसाठी आता आपण येतोय railway bridge, Chenab railway bridge. मग चिनाब रेल्वे ब्रिज आहे तर चिनाब ही काय आहे, एक नदी आहे, लक्षात ठेवा. मग त्या नदीच्याच नावावरून या ब्रिजला नाव दिले गेले chinab railway bridge. मग ही नदी नेमकी कोणती आहे, इथं जर बघितलं तुम्ही तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल ही सिंधू नदी आहे. त्याच्यानंतर ही जर बघितली झेलम नदी आहे, त्याच्यानंतर इथं चिनाब नदी आहे, बरोबर. सिंधू, झेलम आणि चिनाब ही तिसरी नदी उत्तरेकडून आपल्याला पाहायला मिळते आणि याच चिनाब नदीवरती हा प्रकल्प या ठिकाणी उभारलेला आपल्याला पाहायला मिळतोय. ठीक आहे, मग इथं जर बघितलं तर याचा उगम किंवा ही जी काही नदी आहे त्या नदीचा उगम हा नेमका कुठं होतो, तर लक्षात ठेवायचंय हिमाचल प्रदेश. उगम हिमाचल प्रदेशमधील कोणतं ठिकाण आहे, तर लक्षात ठेवायचं लाहुल स्पिती. लाहुल स्पिती या ठिकाणी काय होतोय, तर या नदीचा उगम होतोय. ठीक आहे, आता इथं जर बघितलं तर उगम होतोय म्हणजे ही काही एक स्पेसिफिक मार्गाने उगम होत नाही, दोन प्रवाह उगम पावतात. एकीचं नाव असतं चंद्रा आणि दुसरी असते भागा. चंद्रा आणि भागा या दोन प्रवाहाच्या माध्यमातून ही चिनाब नदी उगम पावते. सुरुवातीला उगमाकडे या दोन नावांनी ते प्रवाह ओळखले जातात आणि त्याच्यानंतर एक ठिकाण आहे, लक्षात ठेवा, टांडा. ठीक आहे, हिमाचल प्रदेशमधीलच एक ठिकाण आहे टांडा.
त्या टांडा नावाच्या ठिकाणी चंद्रा आणि भागा या एकत्रित येतात आणि पुढे त्यांच्या संयुक्त प्रवाहाला नाव प्राप्त होतं ते म्हणजे काय रे? चिनाब नदी. अशा पद्धतीने या ठिकाणी ही नदी लक्षात घ्यायची आहे. आणि इथं जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल हिची एकूण लांबी 974 किलोमीटर आहे. 974 किलोमीटर या ठिकाणी या नदीची लांबी आपल्याला पाहायला मिळते आहे. आता इथं जर बघितलं तर आणखीन एक गोष्ट तुम्हाला पाहायला मिळेल, अलीकडे चर्चेचा विषय ठरला होता तो सुद्धा, तो म्हणजे सिंधू पाणी वाटप करार. भारताने आता त्या कराराला स्थगिती दिलेली आहे. मग त्याच्यावरती सुद्धा जर आपल्याला या ठिकाणी थोडक्यामध्ये माहिती सांगतो, लक्षात घ्या. इथं जर बघितलं, आता आपण बघूया सिंधू पाणी वाटप करार, वाटप करार. ठीक आहे, हा करार झाला कधी तर लक्षात ठेवा, हा झाला तो म्हणजे 19 सप्टेंबर 1960 या दिवशी, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर या कराराला होण्यासाठी किंवा करून देण्यासाठी मध्यस्थी कोणी केलेली होती तर लक्षात ठेवायचंय जागतिक बँक, वर्ल्ड बँक आपण म्हणतोय. त्याच्यानंतर जर बघितलं या ठिकाणी हा करार झाल्याच्या नंतर सह्या कोणी केलेल्या होत्या तर भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचा तत्कालीन राष्ट्राध्यक्ष असणारा आयुब खान. ठीक आहे, या दोघांनी याच्यावरती सह्या केलेल्या होत्या. आता या करारानुसार जर बघितलं इथं सिंधू नदीच्या, सिंधू आणि तिच्या 5 उपनद्या आहेत, याच ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील त्या. ठीक आहे, बघा आता ही सिंधू, झेलम आणि चिनाब या 3 नद्यांच्या पाण्यावरती या ठिकाणी 80% हक्क हा कोणाचा असेल? पाकिस्तानचा असेल. ठीक आहे, आणि उर्वरित जो 20% आहे त्याच्यावरती भारताचा हक्क. आणि दक्षिणेकडच्या ज्या 3 नद्या आहेत त्यामध्ये जर बघितलं तर रावी, बियास आणि सतलज या 3 नद्याच्या 100% पाण्यावरती भारताचा हक्क असेल असं या ठिकाणी आपल्याला या करारानुसार ठरवण्यात आलेलं पाहायला मिळतं आहे. अशा स्वरूपाचा हा सिंधू पाणी वाटप करार भारताच्या वाट्याला कोणत्या? रावी, बियास आणि सतलज, दक्षिणेकडच्या नद्या आणि उत्तरेकडच्या सिंधू, झेलम आणि चिनाब या नद्यांच्या पाण्यावरती हक्क जो आहे तो पाकिस्तानला देण्यात आलेला होता, जो करार नुकताच भारतानं स्थगित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. अशा प्रकारची ही माहिती चिनाब रेल्वे पुलाच्या माध्यमातून तुम्हाला मिळते आहे. व्हिडिओच्या बाबतची ही माहिती तुम्हाला नेमकी कशी वाटली किंवा तुम्हाला अजून एखाद्या टॉपिकवरती अशाच प्रकारची माहिती हवी असल्यास कमेंट बॉक्समध्ये निश्चितपणे सांगायला विसरू नका आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत लिंक शेअर करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, लाईक करायचंच आहे. Thank you so much, thank you so much.